नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण रताळ्याची अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत जी एकदम करायला सोपी, झटपट आणि कमी साहित्यात बनते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी रताळी घेतलेली आहेत. रताळी स्वच्छ धुवून घ्यायची. आता जर रेसिपी सालासहित करणार असाल तर काय करायचं, रताळी पाण्यामध्ये बराच वेळ बुडवून ठेवायची. म्हणजे रताळी धुताना त्यावरची जी काही माती वगैरे असते ती निघून जाते आणि रताळी एकदम स्वच्छ होतात. जर सालासहित घ्यायची नसतील तर रताळी फक्त स्वच्छ धुवून घ्यायची व एका पिलरने यावरची साल काढून टाकायची. आता आपण इथे रताळी अगदी सालासहित घेणार आहोत. आता यानंतर गॅसवर एक भांडं ठेवायचं. भांडं थोडंसं गरम झालं की यामध्ये दोन चमचे तूप घालायचं. तुपाऐवजी तेलाचा वापर केला तरीही चालेल, कारण यामध्ये आपल्याला फक्त हे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी थोडे काजू, बदाम व मनुके यांचा वापर केलेला आहे. आपल्याला जर ड्रायफ्रूट्स घालायचे नसतील तर नाही घातले तरीही चालतील. तेल किंवा तुपाचा वापर न करता हे ड्रायफ्रूट्स आपण असे कोरडेही भाजून घेऊ शकतो, पण तेल किंवा तूप घातल्यामुळे एकतर हे लवकर भाजले जातात, तसेच एकदम टेस्टीसुद्धा लागतात. तर फक्त दीड ते दोन मिनिटातच हे छान भाजले गेलेले आहेत. आता यामध्ये अर्धा लिटर दूध घालायचं. तर म्हणजेच इथे मी गाईचं अर्धा लिटर पॅकेटमधलं दूध वापरते. आपण गाईचं, म्हशीचं कोणतंही दूध वापरू शकतो. आता दुधाला एक चांगली उकळी आणायची. तर इकडे दुधाला उकळी येईपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर एक प्लेट घ्यायची व या प्लेटवर एक किसणी ठेवायची. तर इथे मी मोठी किसणी वापरलेली आहे, आपण छोटी किसणीसुद्धा वापरू शकतो. आता आपण इथे रताळी किसून घेऊयात. आता इथे आपण मोठी किसणी वापरल्यामुळे रताळ्याचा जो किस आहे तो थोडासा मोठा मोठा पडतो आणि तो तसाच छान लागतो. हे पहा, असा थोडासा मोठा मोठा पडतो, म्हणून मोठी किसणी वापरायची किंवा बारीक किस जर हवा असेल तर त्यासाठी छोटी किसणी वापरायची. रताळं हे आपल्या शरीरासाठी उपयुक्त म्हणजे फायदेशीर आहे, त्यामुळं एकदा तरी रताळं नक्कीच खावं. आता इथे मी रताळी किसून घेतलेली आहेत आणि बघू शकता किती छान असा या रताळ्यांचा किस दिसत आहे. तर इकडे रताळी किसून झालेली आहेत. दुसरीकडे जे आपण दूध तापवत ठेवलं होतं ते पाहूया. तर इथे बघू शकताय दुधाला सुद्धा आता उकळी येत आहे. आता यावेळेस काय करायचं, दूध वरती येण्याआधी एका चमच्याने किंवा पळीने याला चांगलं ढवळून घ्यायचं. यामुळे काय होतं तर दूध पटकन वर येऊन उतू जात नाही. आता गॅस बारीक करायचा व बारीक गॅसवरती या दुधाला असंच दोन मिनिटं उकळत ठेवायचं. तर फक्त दोन ते तीनच मिनिटं याला उकळी आणत ठेवूया व अधूनमधून याला पळीने ढवळत राहायचं. आता यानंतर इथे हा रताळ्याचा किस बघू शकताय किती सुंदर दिसतो आहे. हा जो किस आहे तो आपण बराच वेळ असाच ठेवू शकत नाही, कारण तो काळा पडतो. म्हणूनच दूध तापवायला ठेवल्यानंतरच रताळी किसून घ्यायची, ते अगदी बरोबर होतं. तर आता हा मोठा किस आहे तो खीरीमध्ये छानच दिसतो. जर बारीक किस असेल तर खीर याने दाटसर होते, म्हणजे थोडी घट्ट होते. जर घट्ट खीर हवी असेल तर इथे बारीक किसणीचा वापर करावा. आता यानंतर दूधसुद्धा अगदी दोन मिनटं चांगलं उकळून घेतलेलं आहे. तर आता हा रताळ्याचा जो किस आहे तो यामध्ये घालायचा. तर रताळे हे आपल्या आरोग्यासाठी खूप छानच आहे, याचे फायदे मी पुढे जाऊन सांगेनच. तर रताळ्याचा किस दुधामध्ये घातल्यानंतर याला चांगलं ढवळून घ्यायचं व जितका आपण रताळ्याचा किस दुधामध्ये घालू तितकी ही रेसिपी अगदी टेस्टी तयार होते आणि एकदम दाटसर तयार होते. आता यानंतर पुन्हा या दुधाला एक चांगली उकळी आणायची आणि उकळी आल्यानंतर पुन्हा या दुधाला चांगलं ढवळून घ्यायचं. तसेच एक दीड ते दोन मिनटं याला असंच उकळवत ठेवायचं. यामुळे रताळ्याचा खीस अगदी छान शिजला जातो. रताळ्याचा खीस शिजायला खूप वेळ लागत नाही, फक्त अधूनमधून याला थोडंसं ढवळून घ्यायचं. तर आता एक दोन मिनटं झालेली आहेत आणि बघू शकताय रताळी चांगली शिजलेली आहेत, म्हणजे रताळ्याचा खीस चांगला शिजलेला आहे. आता यानंतर आपण बाकीचे साहित्य घालूया. तर आता इथे अर्ध्या लिटर दुधासाठी अर्धी वाटी साखर घालायची, कारण यामध्ये जी आपण रताळी घातलेली आहेत ती सुद्धा गोडच असतात, त्यामुळे साखर शक्यतो कमीच घालायची. जर जास्तच गोड आवडत असेल तर पाऊण वाटी घालायची, पण अर्ध्या वाटीपेक्षा कमी आणि पाऊण वाटीपेक्षा जास्त घालायची नाही, नाहीतर ते खूपच गोड होईल. आणि साखरेऐवजी इथे आपण गुळाचा सुद्धा वापर करू शकतो. ज्यांना साखर खायची नाही त्यांनी आवर्जून इथे गुळाचा वापर करावा. आता यानंतर इथे चिमूटभर मीठ घालूया, कारण मिठाशिवाय कोणताही पदार्थ पूर्ण होत नाही. मग तो गोड असो किंवा तिखट असो, कोणत्याही पदार्थात मीठ घातलं की तो पदार्थ एकदम टेस्टी तयार होतो. आता यानंतर अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. वेलचीचा स्वाद खिरीमध्ये अगदी छानच लागतो, म्हणून वेलची पावडर घालायची. जर आवडत नसेल तर नाही घातली तरीही चालेल. व खीर चांगली ढवळून घ्यायची व इतक्या कमी साहित्यांमध्ये ही रताळ्याची खीर अगदी छान अशी तयार होते. अजून एक गोष्ट, खीर दाटसर होण्यासाठी दुधाला खूप आटवलं जातं, पण असं न करता जो रताळ्यांचा किस आहे तो पाव वाटी किंवा अर्धी वाटी मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा आणि तो या दुधामध्ये घालायचा. एकदम दाटसर म्हणजे अशी रबडीसारखी खीर इथे तयार होते आणि तितकीच ती टेस्टीसुद्धा लागते. त्यामुळे दूध जास्त आटवत बसण्याची गरज लागत नाही. तर इथे बघू शकताय एकदम सोप्या पद्धतीने घरातीलच साहित्यात, महत्त्वाचं म्हणजे एकदम कमी साहित्यात व कमी वेळेत छान व स्वादिष्ट अशी खीर इथे तयार आहे. आणि इथे बघू शकताय रताळ्यांचा जो लांब खीस आहे तो किती या खिरीमध्ये छान दिसत आहे. म्हणून शक्यतो मोठ्या खिसणीचा वापर करावा किंवा बारक्या खिसणीने खिसला तरीही चालेल. खीर एकदम दाटसर रबडीसारखी बनेल. आता गॅस बंद करायचा. ही खीर थंड झाल्यानंतर अजून दाटसर म्हणजे घट्ट तयार होते. आता ही खीर गरमच आहे तर आपण एका वाटीमध्ये थोडीशी काढून घेऊयात. तर इथे बघू शकताय स्वादिष्ट अशी खीर इथे तयार आहे. तर रताळं हे आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. उपवासाच्या दिवशी उपवासाचे पदार्थ खाल्ल्यावरती आपल्याला ॲसिडिटी होते, पण रताळ्यामुळे मात्र असं अजिबातच काही होत नाही. रताळ्यामध्ये खनिजे, फायबर आणि व्हिटॅमिन्स भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवते व पचन संस्था सुधारते. उपवासाच्या दिवशी डायबिटीज लोकांसाठी तर खूपच मोठा प्रश्न पडतो, कारण उपवासाचे बरेच पदार्थ खाल्ल्यानंतर शुगरचे प्रमाण वाढते. पण रताळ्याची ही खीर गूळ घालून जर खाल्ली तर त्यांच्यासाठी खूपच फायदेशीर आहे. रताळं हे रक्तातील शुगर जी असते ती नियंत्रणात ठेवते, वाढू देत नाही व यामधील अँटीऑक्सिडंट जे असतात ते रक्तातील शुगर शोषून घेतात, त्यामुळे त्यांच्यासाठी हे खूपच फायदेशीर आहे. शिवाय रताळे हे डोळ्यांसाठी सुद्धा खूप चांगले असतात. तर अशी ही बहुगुणी रताळ्यांची खीर खूपच स्वादिष्ट तर असतेच, एकदा तरी नक्कीच खावी व उपवासाला तर आवर्जून खावी. तर खीर खूप गरम आहे, तर थोडीशी मी थंड करते आणि खाते, कारण मला ती खूपच आवडते. तर मी टेस्ट करून तुम्हाला सांगते खीर कशी झालेली आहे. वाव, मस्त, खूपच छान झालेली आहे खीर, खरंच खूप छान लागते, एकदम स्वादिष्ट अशी ही खीर तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची recipe? recipe जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन recipe सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.